डोळे दान केल्या जाऊ शकतात, पण दृष्टी काही दान केल्या जाऊ शकत नाही. स्वर्गीय राजाराम बापूंनी ज्यावेळी या भागामध्ये काम सुरू केलं तो काळ माझ्याकरता फार जुना नवीन असा होता, कारण मी विद्यार्थी होतो. मी 1975 साली ज्यावेळी देशात आणीबाणी लागली त्यावेळी 11व्या वर्गात शिकत होतो आणि त्यावेळी आणीबाणीच्या विरोधात काम करायला सुरुवात केली आणि त्यामुळे जर माझा मॅट्रिकचं वर्ष जे पर्सेंटेज होतं ते मला खूप कमी मिळालं, ते फक्त 52%च मिळालं. आणि माझं दुर्भाग्य असं की सायन्समध्ये मला 49.26% मिळाले. त्यामुळे माझ्या घरच्यांची, बहिणींची, आईची, सगळ्यांची इच्छा होती की मी इंजिनियर झालो पाहिजे, पण मी इंजिनिअरिंगच्या ॲडमिशन करता डिस्क्वालिफाय झालो. खरं म्हणजे माझी लोकांचा गैरसमज आहे की मला इंजिनिअरिंगमधलं बरंच काही समजतं, मला काही फारसं समजत नाही. पण आता मला 11 डिलिट्स डॉक्टरेट्स मिळाल्या, त्यापैकी 6 डॉक्टरेट कृषी विज्ञानामधले आहेत. आणि इंजिनिअरिंगमध्ये आता मी ज्या डिपार्टमेंटला काम करतो त्यांनी 7 वर्ल्ड रेकॉर्ड केले आहेत. मला अनेक टनेल, रोड, ब्रिजेस बांधायची संधी मिळाली. खरं म्हणजे ती काही माझ्या ज्ञानामुळे ती झाली असं काही नाही आहे, पण मंत्री म्हणून त्याचं क्रेडिट मला कधी कधी मिळतं. माझ्याबरोबर काम करणारे हजारो इंजिनियर्स, कॉन्ट्रॅक्टर्स, अधिकारी, जनतेचं सहकार्य या माध्यमातून ही सगळी कामं होत असतात. मला अतिशय आनंद आहे की एखाद्या वेळी चांगली गोष्ट जी होते त्याचं मी आजच आपल्या प्राचार्यांना एक विनंती केली की हा पेठ ते सांगली या रस्त्यावर मी 3-4 वर्ष बऱ्याच शिव्या खात होतो. हा फार खराब रस्ता होता. पुणे जिल्ह्यातल्या, कोल्हापूर जिल्ह्यातल्या, सातारा जिल्ह्यातल्या, सांगलीच्या बरेचसे रस्ते होऊन गेले, पण हा रस्ता काही कारणामुळे अडकला होता. आणि ज्यांनी याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं ते त्यांनी 46-47% बिलो घेतला. आणि मी आणि जयंतराव त्या कार्यक्रमाच्या वेळी, संजय पाटील होते, आम्ही सगळेजण कुठून तरी कार्यक्रमावर आलो होतो, सरकारी कार्यक्रम. त्यावेळी त्या रस्त्याचं भूमिपूजन झालं तेव्हा जयंतराव मला असं म्हणाले होते की हा रस्ता एवढा खराब आहे आणि कॉन्ट्रॅक्टर आता बिलो गेला, काय होईल काही सांगता येत नाही. मी त्यांना म्हटलं तुम्ही चिंता नका करू, या कॉन्ट्रॅक्टरनी काम नाही केलं त्याला रगडल्याशिवाय मी राहणार नाही. पण मला सांगताना आनंद होतो की 80% काम पूर्ण झालं आणि पुढल्या 1-1.5 महिन्यात पूर्ण रस्त्याचं काम पूर्ण होईल आणि त्याची क्वालिटी उत्तम आहे असं जयंतरावांनी सांगितलं, याचा मला मनापासून आनंद झाला. मी आमच्या कॉन्ट्रॅक्टरचं आणि सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.